तुमच्या मुरुमांसाठी चॉकलेटला दोष देणं बंद करा. चला तर मग मुरुमांची खरी कारणे शोधूया. मुरुमे ही एक खूप सामान्य त्वचेची समस्या आहे. जेव्हा केसांच्या कूपात तेल आणि मृत त्वचेच्या पेशी भरतात तेव्हा असे होते. तुमच्या चेहऱ्यावर मुरुमे दिसू शकतात, पाठीवर, छातीवर आणि खांद्यावर देखील. तुम्हाला ब्लॅकहेड्स, व्हाईट हेड्स किंवा वेदनादायक सिस्ट देखील दिसू शकतात. तर या सगळ्या यामागे कारण काय आहे? कदाचित तुमची त्वचा जास्त तेल बनवत असेल किंवा कदाचित ते केसांचे कूप बंद होत असतील. प्रोपिओनिबॅक्टेरियम ॲक्नेस नावाचा एक छोटासा जीवाणू देखील आहे जो जळजळ निर्माण करू शकतो. कारणे: हार्मोनल बदल, तणाव, काही औषधे, तेलकट त्वचेची उत्पादने आणि हो, अगदी अनुवंशिकता देखील. मुरुमांचे दोन मुख्य प्रकार आहेत: नॉन इन्फ्लेमेटरी, जसे की ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स, आणि इन्फ्लेमेटरी, जसे की पप्युल्स, पुस्टुल्स, सिस्ट्स आणि नोड्युल्स. मुरुमे दूर ठेवायचे आहेत का? तुमचा चेहरा नियमितपणे स्वच्छ करा, तेलकट उत्पादनांपासून दूर राहा, तणाव व्यवस्थापित करा आणि निरोगी खा. होमिओपॅथी देखील मुरुमावर उपचार करण्यास मदत करू शकते. याचे फायदे म्हणजे ते नैसर्गिक आहे आणि त्याचे दुष्परिणाम कमी आहेत. होमिओपॅथीमध्ये व्यक्तीच्या लक्षणांनुसार आणि त्यांच्या तीव्रतेनुसार उपचार निवडले जातात. जर उपचार न केले तर मुरुमामुळे व्रण किंवा काळे डाग पडू शकतात. तर कृती करा आणि तुमच्या त्वचेवर प्रेम दाखवा. आज इतकेच. स्वच्छ राहा, आत्मविश्वासू राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.